नमस्कार. तीर्थयात्रेला आलोय, त्यामुळं जे जुने करून ठेवलेले व्हिडिओ आहेत ते पडतायत, पण ठरवलं की आता जरा कशीही स्थिती असली तरी करूया. कडाक्याची थंडी आहे, ते फार दिसू नये म्हणून गंगोत्री धामाच्या पायथ्यावरून तुमच्याशी बोलतोय आणि विषय मांडणार आहे उद्धव ठाकरेंचा. खरं तर मला तीर्थयात्रा लाभते की नाही हा प्रश्न आहे, कारण यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ अशा पुण्याईच्या ठिकाणावर आल्यानंतर विषय कोणते मांडावेत, त्याला काही मर्यादा असते की नाही. पण नाही, आमच्या डोक्यातला कली, आमच्या डोक्यातल्या वाईट भावना काही जायलाच तयार नाही आहेत. कारण त्याचं कारण आहे, माझं काम हे वाटाड्याचं आहे, रस्त्यावर लावलेल्या दिव्याचं आहे, ज्या दिव्याने तुमची वाट सुकर करायची असते. म्हणूनच उद्धव ठाकरेंचा विषय तुमची वाट सुकर करण्यासाठी, वाटेतले खड्डे, काटे, कुपाटे दिसण्यासाठी म्हणतोय. चला हंबरडा मोर्चावर बोलूया उद्धव ठाकरेंच्या. नमस्कार. उद्धव ठाकरेंनी गाईला राज्यमातेचा दर्जा दिल्यानंतर एक वक्तव्य केलं होतं, आठवतंय? मग गाईचं हंबरणं ही काही राज्यभाषा करायची का? ऐका,
पण मला आता प्रश्न असा पडलाय की गाय ही राज्यमाता झाली असेल, मराठी अभिजात भाषा झाली, मग राज्याची राज्यभाषा कोणती? कारण राज्यमाता गाय, मग गायीचं हंबरणं ही आपली राज्यभाषा होणार का?
ऐकलं ना? हे असं असतं. म्हणजे एखादी मुद्दा समोर आणला की त्याला काहीतरी कुचकट टोमणा मारून बोलणे याला उद्धव ठाकरे म्हणतात. त्यात आता उद्धव ठाकरेंनीच काल परवा संभाजीनगरला एक मोर्चा काढला. त्या मोर्चाचं नाव होतं हंबरडा. आता उद्धव ठाकरे त्यांनी निर्माण केलेल्या राज्यभाषेत बोलत होते का, हाच माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. आता ही हंबरडा मोर्चा कशासाठी? मुळात ज्याचा हंबरडा आपल्यापर्यंत पोचलाच नव्हता त्या लोकांचा हंबरडा पोचविण्यासाठी आताच्या सरकारपर्यंत या असल्या मोर्चांमध्ये उद्धव ठाकरे मोठी गंमत करत असतात. याच मोर्चातल्या काही गमती जमती मी तुम्हाला दाखवणार आहे. अर्थात उद्धव ठाकरेंच्यावरती टीका करावी, त्यांना काही बोलावं अशा स्वरूपाचं काही उरलंच नाही ना, दाखवायच्या त्या गमती जमतीच. या हंबरडा मोर्चात उद्धव ठाकरेंनी ओल्या दुष्काळाने, हा शब्द आहे की नाही यावर चर्चा होईल, पिडलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठीचं आवाहन लोकांना केलं आणि सरकारवर दबाव आणला.
मुळात जे पॅकेज घोषित झालंय काही 31,000 काही कोटी रुपयांचं, साधारणतः 50,000च्या वर प्रत्येक शेतकऱ्यांना याची मदत मिळणार आहे. उद्धव ठाकरेंची मागणी 50,000ची होती, 50,000च्या वरची मदत मिळणार आहे. मग तरीही काहीच दिलं नाही असं सांगून उद्धव ठाकरेंनी जो गदारोळ घालण्याचा प्रयत्न केला, मला मीडियाचं आश्चर्य वाटतं. मीडियानं सुद्धा या मोर्चाला महामोठ मोर्चा, विराट रूप असं सगळं स्वरूप दिलं होतं. विराट रूप काय होतं हे तुम्हाला मला दाखवायचं आहे, ते एकदा विराट रूप बघून घ्या. हे विराट रूप असं होतं, रिकाम्या खुर्च्या, सगळी अवस्था वाईट, हे सगळं अशा स्वरूपाचं उद्धव ठाकरेंचा महामोर्चा होता. म्हणजे मी असा बोलतोय, मी असा बसू शकतो, मी असा गप्पा मारू शकतो, असा म्हणजे अशी हाताची घडी घालून, हाताची घडी घालून चालणारा माणूस तुम्ही कधी बघितलाय का? हाताची घडी घालून चालणारा माणूस, मी तुम्हाला हाताची घडी घालून मोर्चात चालणं काय असते ते दाखवतो. पाहिलं? एवढ्यावर नाही भागत काम, एवढ्यावर नाही भागत काम. कसं असतं ना की मुळात सगळ्या आपल्या कृतीचं गांभीर्य असावं लागतं. आपले संजय राऊत भांडूपचं भडभुंजा त्या कार्यक्रमाला हजर होत्या आणि तिथल्या उन्हापासून रक्षण करण्यासाठी त्यांनी आपला रुमाल डोक्यावर ठेवला होता. शोध मात्र भलतीकडे सुरू होता. तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे ना, मामा की ऐनक, ऐनक अशी काढून डोक्यावर लावली आणि माझा चष्मा कुठे आहे, माझा चष्मा कुठे आहे असं शोधत राहिला. तसं झालंय राऊतांच्या बाबतीत, एकदा बघून घ्या. बघितलं ना? याला म्हणतात गंमत. म्हणजे हाताची घडी घालून चालणं काय, आपला चष्मा शोधणं काय, या सगळ्या गोष्टी अशा घडत असतात. याला म्हणतात परिस्थितीचं गांभीर्य, याला म्हणतात आकलन. काहीतरी मुद्दा हवाय ना, आणि त्या मुद्द्यावर मोर्चा काढायला हवा ना, म्हणून उद्धव ठाकरेंनी काढून टाकला. बरं, मागण्या तरी कोणत्या मागितल्या? त्याच मागण्या.
ज्या सरकारने मंजूर केल्यात. कारण उद्या म्हणता यावं ना, आम्ही बोललो म्हणून, आम्ही बोललो म्हणून. पण तेही म्हणणार नाहीयेत, कारण तेवढं औदार्य सुद्धा उद्धव ठाकरेंच्याकडं नाही आहे. हीच आमची तुमची शोकांतिका आहे.